नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी एम एस आणि B H M S CAP round टूचा schedule आलेला आहे. कशा प्रकारे आहे हा शेड्यूल आणि राऊंड टूसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस पाहू शकतो. ही नोटीस काल म्हणजेच चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. या नोटीसमध्ये बी एम एस आणि B H M S state quota CAP round two आणि थ्रीचे शेड्यूल देण्यात आलेले आहे. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, publication of seat matrix CAP round two. Ji he B M S, B H M S आणि बी यू एम एस कोर्सेससाठी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळेल. आणि ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना परत एक वेळेस नव्यानं चॉईस फिल करायचा असेल, चॉईस फिलिंगसाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस असा वेळ देण्यात आलेला आहे. आणि बी एम एस तसेच B H M S CAP round टूचे जे निकाल आहेत ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होतील. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी पाच ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे बी एम एस आणि B H M S state quota CAP round टूचा schedule. जर आपण पात्रतेचा विचार केला तर ज्याही विद्यार्थ्यांनी राऊंड वनमध्ये भाग घेतलेला होता व कोणतेच कॉलेज मिळाले नाही असे विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून राऊंड टूसाठी पार्टिसिपेट करू शकतात. तसेच काही असे विद्यार्थी असतील की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं होतं परंतु त्यांनी काही कारणास्तव फ्री एक्झिट घेतलेला आहे, म्हणजेच मिळालेल्या कॉलेजला जॉईन केलेलं नाही, तर असे विद्यार्थी देखील नव्यानं चॉईस फिल करून राऊंड टूमध्ये भाग घेऊ शकतात. त्यानंतर काही असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज हाताशी ठेवून राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये भाग घ्यायचा होता, तर ज्याही विद्यार्थ्यांनी राऊंड वनमध्ये मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंग केलेलं आहे परंतु रिटेन्शन दिलेलं नाही असे विद्यार्थी देखील राऊंड टूसाठी पात्र आहेत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच ज्याही विद्यार्थ्यांना B M S B H M S counselling प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत सर्व प्रोसेस बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडली जाते व तुमचा जो काही स्कोअर आहे, एस एम एल आहे, तसेच ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्स आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावले जाते. तरी ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत त्यावर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला अधिक माहिती दिली जाईल. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.